राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष सुनील माने यांचा बालेकिल्ला म्हणून ओळख असलेल्या रहिमतपुरात तब्बल पंचवीस वर्षानंतर सत्तांतर झाले. भाजपाने नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार वैशाली माने यांच्यासह दहा जागा पटकावत पालिकेत सत्तांतर घडवून आणले. या पराभवाने सुनील माने यांना चांगलाच धक्का बसला आहे. तर भाजपाच्या गोटात मात्र प्रचंड उत्साह संचारला आहे. विजयानंतर जेसीबीतून व मळणी मशीनमधून गुलाल उधळत फटाक्यांची आतिषबाजी करत विजयी उमेदवारांची डंपरमधून जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी रस्त्यावर जनसागर लोटला होता. रहिमतपूर नगरपरिषदेची निवडणूक जाहीर झाल्यापासून भाजपा आणि राष्ट्रवादीत प्रचंड चुरस पाहायला मिळाली. आक्रमक प्रचारात खालच्या पातळीवर जाऊन आरोप प्रत्यारोप केल्यामुळे वातावरण प्रचंड तापले होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची राष्ट्रवादी व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांनी एकत्रित पॅनल टाकून भाजपाला आव्हान दिले होते. सुनील माने व माजी नगराध्यक्ष वासुदेव माने यांनी प्रचारादरम्यान प्रचंड रान उठवले होते. तर भाजपामधून मंत्री जयकुमार गोरे यांच्या पाठबळावर आमदार मनोज घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली व ज्येष्ठ नेते चित्रलेखा माने कदम यांच्या नेतृत्वाखाली युवा नेते निलेश माने यांनी जोरदार मोटबांधणी केली होती. प्रचारादरम्यान युवा शक्ती प्रचंड ॲक्टिव्ह होती. राष्ट्रवादी शिवसेना युतीचे पॅनल व भाजपाचे पॅनल यामध्ये प्रचंड घासाघास झाली. यामुळेच मतदानानंतर नेमके कुठले पॅनल विजयी होणार याचा अंदाज बांधणे कठीण बनले होते. निकाल घासूनच होणार असा अंदाज व्यक्त केला जात होता. त्यानुसारच निकाल बाहेर आला. क्रीडा संकुलात मतमोजणीला सकाळी दहा वाजता प्रारंभ करण्यात आला. पहिल्यांदा पाच प्रभागांची मतमोजणी करण्यात आली. यामधील दहा उमेदवारांमधील सात उमेदवार राष्ट्रवादीचे विजयी झाले, तर भाजपाचे फक्त तीन उमेदवार विजयी झाले होते. तर राष्ट्रवादीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार नंदना माने या अठ्ठ्याऐंशी मतांनी आघाडीवर होत्या. यावेळी नंदना माने यांना तीन हजार तीनशे एक्कावन्न मते तर वैशाली माने यांना तीन हजार दोनशे त्रेसष्ट मते होती. यानंतर पुन्हा पाच प्रभागांची मोजणी सुरू झाली. याचा निकाल बाहेर आल्यानंतर भाजपाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार वैशाली माने या पंचावन्न मतांनी विजयी झाल्याचे जाहीर करण्यात आले. अंतिम आकडेवारीमध्ये नंदना माने यांना सहा हजार तीनशे एक्केचाळीस मते तर वैशाली माने यांना सहा हजार तीनशे शहाण्णव मते मिळाले आहेत. रहिमतपूर पालिकेतील दहा प्रभागातील विजयी उमेदवार व त्यांना मिळालेली मते पुढीलप्रमाणे. प्रभाग एकमधून काजल गणेश घोलप यांना चारशे एकोणनव्वद मते मिळाली. केतन आनंदराव माने यांना चारशे पंच्याहत्तर मते. प्रभाग दोनमधून भाग्यश्री अशोक शेरकर यांना आठशे सहा मते, निलेश संपतराव माने यांना आठशे नऊ मते. प्रभाग तीनमधील विद्याधर शंकर बाजारे यांना सातशे साठ मते, ज्योती उत्कर्ष माने यांना सातशे सतरा मते, प्रभाग चारमधील काजल नवनाथ माने यांना सातशे त्र्याण्णव मते, मयुरेश सुनील माने यांना सातशे नव्याण्णव मते, प्रभाग पाचमधील हसीना आसिफ डांगे यांना आठशे सत्तावीस मते, अमर शिवाजी काटे यांना आठशे चव्वेचाळीस मते, प्रभाग सहामधील नाना एकनाथ राऊत यांना आठशे सव्वीस मते, वनिता सतीश भोसले यांना आठशे पाच मते, प्रभाग सातमधील सूरज अनिल गायकवाड यांना आठशे अठ्ठ्याऐंशी मते, किरण तुषार चव्हाण यांना नऊशे पस्तीस मते, प्रभाग आठमधील मेघा आनंदा कोरे यांना सहाशे नव्वद मते, राजेश भीमराव कदम यांना सातशे एक मते, प्रभाग नऊमधील योग्यता विजय लोहार यांना चारशे पंचेचाळीस मते, रणजित शिवाजी माने यांना चारशे बहात्तर मते, प्रभाग दहामधील आरजू इर्शाद आतार यांना पाचशे नव्याण्णव मते, विपुल भिकोबा साळुंके यांना सहाशे सदतीस अशी मते मिळाली आहेत. शहरभर काढलेल्या मिरवणुकीमध्ये आमदार मनोज घोरपडे, चित्रलेखा माने कदम, निलेश माने, वैशाली माने यांच्यासह सर्व उमेदवार सहभागी झाले होते.